चंद्रभागेला एका महिन्यात दुसऱ्यांदा पूर परिस्थिती, चंद्रभागा नदीने धोक्याची पातळी ओलांडली. पंढरपूर प्रतिनिधी. गेल्या काही दिवसांपासून राज्याच्या विविध भागात मुसळधार पाऊस सुरू आहे. यामुळे राज्यातील धरणांमधील पाण्याची पातळीत वाढ झाली आहे. उजनी व वीर धरणातून सोडलेल्या पाण्याच्या विसर्गामुळे पंढरपूरमध्ये दुसऱ्यांदा पूरसदृश्य परिस्थिती निर्माण झाली आहे. चंद्रभागा नदी इशारा पातळीवर वाहत असल्याने नदीकाठच्या सुमारे चाळीस कुटुंबांना सुरक्षित स्थळी हलवण्यात आले आहे. चंद्रभागा नदी इशारा पातळीच्या वर वाहू लागल्याने नदीकाठच्या अंबिकानगर व व्यासनारायण वसाहतीमधील सुमारे पस्तीस ते चाळीस कुटुंबांना नगरसेवक विक्रम शिरसट यांनी स्वतः लक्ष घालून नागरिकांना सुरक्षित स्थळी हलवण्यात आले आहे. या भागातील घरात पाणी शिरण्यास सुरुवात झाल्याने प्रशासनाने रात्रीपासून नागरिकांना हलवण्यास सुरुवात केली असून पाणी पातळी अजूनही वाढली तरी प्रशासन त्या दृष्टीने तयारी करत आहे. सध्या उजनी धरणातून एक्क्याऐंशी हजार सहाशे तर वीर धरणातून त्रेचाळीस हजार क्युसेकने पाण्याचा विसर्ग सुरू आहे. सध्या चंद्रभागा नदीत एक लाखापेक्षा जास्त विसर्ग सुरू आहे. मंगळवारी दुपारपर्यंत हा विसर्ग एक लाख पन्नास हजार क्युसेकपर्यंत वाढण्याची शक्यता आहे. त्यामुळे प्रशासनाने यापूर्वी नदीकाठच्या नागरिकांना सुरक्षित स्थळी हलवले आहे. अजूनही पुणे जिल्ह्यात पाऊस सुरू असल्याने उजनीच्या पाणी पातळीत वाढ होण्याची शक्यता आहे.